हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला एक अपडेट द्यायची आहे मला तुम्हाला एक, ते म्हणजे आजपासून पुढचा एक वीक थोडेसे असे आजच्या ठळक बातम्यांसारखे पॉडकास्ट येतील, क्विक आणि झटपट झटपट पटापट असे पॉडकास्ट येतील. जास्त लेंदी मोठे आणि एकदम आपण जसे करतो ना खूप असं डेप्थमध्ये पॉडकास्ट, तसे नसतील. जर तसंच काही असेल आणि मला वेळ मिळाला तर मग मी करण्याचा प्रयत्न करेन जास्त मोठं पॉडकास्ट आणि इन डेप्थ पॉडकास्ट. पण थोडे दिवस, एकच आठवड्याचा प्रश्न आहे. आज काय आहे? आज आहे वेडनेसडे. फ्रायडेपर्यंत, नेक्स्ट फ्रायडेपर्यंत थोडंसं ॲडजस्ट करा. क्विक पॉडकास्ट मी बनवण्याचा प्रयत्न करेन, कारण I am on vacation. So I am on vacation आणि आम्ही बाहेर आहोत. मी बाहेर चालली आहे, म्हणजे अजून नाही आहे पण जाणार आहे एक दोन दिवसामध्ये. सो ते सगळं तयारी आणि ते सगळं गडबड आणि तुम्हाला माहितीच आहे. सो आता मी त्याच्यावरती जास्त बोलत नाही. तर हीच एक अपडेट तुम्हाला द्यायची होती. सो एक आठवडा बेअर विथ मी, पॉडकास्ट येतील, बट क्विक आणि एकदम झटपट पटापटवाले पॉडकास्ट येतील. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आपल्या कौरववरचा पॉडकास्ट. त्या भक्षीचं लग्न ठरलं आणि त्या भक्षीचं सगळं काही ह्याने सोहळा दाखवला. म्हणजे आता तर ह्याच्याकडे फुल ऑन कॉन्टेंटच कॉन्टेंट आहे. म्हणजे तसं तर सगळेच कोणाकोणाचं दाखवत आहेत, तात्याच्या, मामाच्या, काकाच्या मुलीचं, मुलाचं, भाच्याचं, पुतणीचं लग्न इथपर्यंत. म्हणजे कोणाचं कोणाचं काय चाललंय, सगळीकडे लग्नच लग्न, कोण कोणाला ओळखत नाही तरी पण त्या ढबीडुकरेचं पण काय चाललंय बघतच आहेत, कोण मित्राचं आणि काय अख्खा अख्खा व्हिडिओ. असं पण नाही की बाबा थोडंसं असं सांगितलं की मी या लग्नाला चाललो आहे किंवा हा माझ्या फ्रेंडचं लग्न आहे आणि थोडंसं ग्लिम्स दाखवलं, असं नाही, अख्खे अख्खे व्हिडिओ छापतायत. त्याच्यानंतर ती वाव गुड्डी तसंच करते, कोणाचं कोणाचं हे मला वाटतं आता तिच्या कोणाचं तरी भावाचं का काहीतरी लग्न आहे, तो पण मानलेला भाऊ आहे, ते पण मला वाटतं चौथं का आता काहीतरी पाचवं लग्न आहे जे ती अटेंड करते. ती पण कोणाचं कोणाचं लग्न दाखवते. बोची पण आता लग्न दाखवणार आहे, डुकरे आणि बोची दोघे पण सेम सेमच दाखवणार आहे. मावसाड आणि खाजीचं पण चाललंच आहे. मावसाडचं म्हणजे अजून पण आता काहीतरी दाखवत बसले, त्याच्यावर मी येईनच एक दोन दिवसामध्ये. आणि खाजीचं अजून तिचं लग्नच लागतंय, त्यांचं देवदर्शन होऊन ते हनीमूनला वगैरे पण गेले. रुक्मिणी रुक्मिणी शादी के बाद क्या क्या हुआ, कौन हारा कौन जीता, खिडकी में से देखो जरा, ओ ओ ओ. एवढं पण झालं तरीही अजून खाजी त्यांचं लग्नच लावते. खाजीच्या इथे अजून त्यांची हळदच लागते आणि संगीतच होते, अजून लग्नच नाही झालंय खाजी, अजून खाजी एकदम मागे आहे. अगं खाजे, एवढं एवढं मागे जाण्यापेक्षा तर टाकायचंच नाही ना. बघितलं तुझ्या ताईच्या ह्याच्यामध्ये. आणि अंडे पण असे आहेत ना, काहीतरी वेगळं बघायला मिळते का, कुठेतरी यांचं काहीतरी पकडलं जातंय का, हिच्या ह्याच्यामध्ये जे नाही बघू शकलो ते हिच्या ह्याच्यामध्ये बघायला मिळते का, काहीतरी असं माल मसाला चटक मटक मिळते का, म्हणून दोन्हीकडे ते बघतायत. तर प्रश्न तो नाही आहे. तर मला हे म्हणायचं आहे की ऑफ टॉपिक झाले, मला हे म्हणायचं आहे की मग हा कौरव कसा मागे राहील? कौरवचा तर एकदम भक्षीचं लग्न आहे बाबा. भक्षी साली आधी घरवाली, किती साल्या आहेत काय माहिती. आणि साल्यांचे जिज्जू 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 जिज्जू, जिज्जूंना टफ द्यायला आता दुसरा आला, पण टफ नाही देऊ शकणार. जिज्जू आता एकदमच जास्त अजून भाव खाईल, कारण जिज्जू बरं आहे त्याच्यापेक्षा, घोडनवऱ्यापेक्षा. अर म्हणजे मला कोणालाच अजिबातच असं बोलायचं नाही आहे, पण मंडळी जेवढा गवगवा केला आणि जेवढं काही या कौरवने दाखवलं, काय ग्लिम्स काय आणि काय काय हात दाखवतोय, पाय दाखवतोय, आणि तसं पण याला कोणाला पण राजबिंडा राजबिंडा बोलायची सवयच आहे. तर नशीब राजबिंडा बिंडा काय बोलला नाही हा, नाहीतर मग ना याला असा फोडला असता ना सिरियसली. काय पण म्हणजे इतकं इतकं हाईप केलं ना, एक एक असं दाखवणार, पाय दाखवणार, आणि असं वाटलं की कोण आता एकदम असा एकदम स्टडी डुडली बिडली कोणतरी येणार. बघितलं तर हा कोण? <laughs> अरे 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 अरे, पहिले तर आहे ना मंडळी, मला ते पोह्यांचा कार्यक्रम का कसला कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये मला आधी वाटलं की कोणतरी असेल त्याच्या ओळखीचा, त्या मुलाला हात धरून ते कोणतरी होता ना एक छोटा मुलगा, तर मला असं वाटलं त्याचे वडील असतील. नंतर कळलं अरे ह्योच की तो. अरे रा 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 रा, अरे बापरे, हे क्या देखा, माल देखा. हां भक्षी भक्षी तरी बरी. आणि भक्षीचं तर मेकअप, बापरे, मेकअप आर्टिस्ट कोण आहे माहिती आहे ना तुम्हाला? तीच गेलेली ना, आली परत, तीच त्यांची एकमेव वहिनी. तर त्या वहिनीने मेकअप केला आहे, ती मेकअप आर्टिस्ट आहे ना, तर तिच्या बघितलं मी पेजवर मेकअप केला आहे, राखाडी रंगाची लिपस्टिक लावली आहे भक्षीला. भक्षी एकदम डेंजर दिसत होती, पण तरी त्याच्या मानाने खूपच बरी आहे. मला काय वाटतं की हिने ना वेट्टानेच हिला बाळकडू दिलं असेल, वेट्टाने तिला सांगितलं असेल की मालदार बघ आणि जास्त काही हे नको, आणि टकला बिकला असेल, जाड्या बिड्या असं काहीतरी म्हणजे असेल ना तर जास्त चांगलं, म्हणजे कसं आपल्याला होल्ड करता येतं किंवा आपला होल्ड राहतो, आपल्याला फुल ना आपलं वजन असं म्हणजे आपलं आपण थोडंसं काबू ठेवू शकतो. तर मला वाटतं हीच ट्रिक आहे, यही देखने का, बाकी सब है ना ॲडजस्ट हो जाता है रे भिडू. हे तर DBS आणि या DBSची मेंटॅलिटीच अशी आहे. हां म्हणजे ऑब्व्हियसली ही गोष्ट तितकीच खरी आहे की माणसाचं मन चांगलं असलं पाहिजे, माणूस चांगला असला पाहिजे, ते तर आहेच, पण काहीतरी मॅच असतं ना यार. लव्ह मॅरेज वगैरे असेल तर गोष्ट वेगळी आहे, चल प्यार अंधा होता है, गुंगा बहरा होता है, म्हणजे प्रेम प्रेम असतं ना, प्रेम होऊन जातं. पण हे असं जेव्हा आपण बघून पारखून सगळं काही करतो तेव्हा हे असं म्हणजे हे कुछ तो गडबड आहे दया, बहुत बडी गडबड आहे. म्हणजे आता कौरवची कॉलर टाईट, कारण कौरव त्याच्यापेक्षा बच्चा वाटतोय, म्हणजे कौरव छोटा वाटतोय आणि हा मोठा वाटतोय घोडनवरा. तर आता कौरव तर काय बघायला नको बाबा. अभी मैं ही हूँ, मैं तेरा हीरो, आ आ आ आ आ आ आ आ, मैं तेरा हीरो.
आणि जबाबदारी घेण्यावरून पण अंडे बोलतच असतात की दादासारखा जावई मिळणं म्हणजे यांच्या खानदानाचं नशीबच आहे, या मुलींचं नशीब आहे, तुम्हाला असे जिज्जू मिळाले, किती सगळं अगदी मुलासारखा करतो तो, ह्या घरचा जावई नाही मुलगाच आहे, असा नवरा सगळ्यांना मिळू दे, असा मुलगा मुलगा नाही सॉरी मुलगा ज्या घरचा मुलगा आहे तिथे नसतोच तो, ते कोणी बघेल तर त्यांना असंच वाटेल की हा मुलगा आहे की जावई, म्हणजे ते चांगलंच असतं जावयाने मुलासारखं राहणं, पण हे जरा अतिच आहे, म्हणजे हा वेल्ला जावई आहे. आणि त्या घरात मुलगा आहे हा, असं नाही की त्या घरात मुलगा नाही आहे, पण त्या मुलाला कोण विचारतच नाही की तो मुलगाच काय बघतच नाही, काहीच नाही. जिथे ज्या घरात त्या मुलीच्या आईलाच काय व्हॅल्यू नाही तर तिच्या भावाला काय व्हॅल्यू असणार. हा कौरव करतो खरा मोठेपणा, पण हा फक्त मोठेपणा आणि शेकी मिरवण्यासाठीच करतो. मोठा आला असा जावई आणि असा, ती तर वेट्टाची आई, तिला तर एकदम म्हणजे काही म्हणजे काही तिला कसली कवडीची पण किंमत नाही आहे. ही सासू तर बाई कुठे दिसतच नाही, कुठे गायब असते काय माहिती, हे कुठे वाटेल तेव्हा वाटेल तसं फिरतात. आणि ती सासू पण कधी घरात नसते, हिचं अख्खं खानदान, हिचं माहेर इकडे पडीक असतं, एक भाऊ तर राहतोच तिकडे कायमचा. हे कसं भाऊ बुवा यांचं चालतं, म्हणजे नक्कीच हे काहीतरी देवाणघेवाण ॲडजस्टमेंट आहे. पण लोकांना काय असं एकदमच असं वाटतं की वा किती छान, किती मस्त, किती चांगलं आहे, पण आतल्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत का, काय आहे काय नाही ते. त्या वेट्टाची सासू काय लक्षच देत नाही, तिने तर अंगच काढून घेतलंय. आणि तिची आई म्हणजे त्याची नॅनीच आहे, एक मुलगी तर ठेवलीच आहे पण प्लस नॅनी पण आहे, म्हणजे नानी पण आहे आणि नॅनी पण आहे ती त्याची, म्हणजे लिटरली ती यांची परमिशन मागते. आणि त्या कौरवचा तुम्ही कधी त्याला असं चुकून असं ग्लिम्स होतं, मी त्या दिवशी कॅच केलं. त्या दिवशी काहीतरी तो मुलगा खूप त्रास देत होता आणि हे सगळे आपलं काय ना काहीतरी मेकअप, नेल्स हे ते करण्यात बिझी होते. तर आणि हा आपला कौरव, ह्याला काय कामधंदे नसतातच, पण हा जिथे बायका असतील तिथे हा असतोच ना एक बाई माणूस. तर हा लेडीज तिथे उभा होता कॅमेरा घेऊन, कॅमेरा तर सोडवत नाही, कॉन्टेंट छापायचं असतं, ह्याचं इतकं थर्ड क्लास कॉन्टेंट तर कोणाचंच नसेल, नुसता कॅमेरा लावून सोडून देतो. अरे तू ना नुसता असा कुठंतरी स्टँडला लावून सोडून गेलास ना तरी चालेल, तिथे तुला राहण्याची गरज नाही आहे, तरी पण लोंबत असतो. हा एक दुसरा गुडप्या लोंबत्या भाडखाव. तर आहेस नट्टापट्टा करण्यात बिझी आणि बाप आईला कॅप्चर करण्यात बिझी, मग त्या मुलाला कोण बघणार. लगेच कसा म्हणे की आई कुठे, आई कुठे, हां तुझी आई कुठे, तर वेट्टा म्हणे आई आई, मग आई मम्मी आली, मम्मी मम्मी कुठे, मम्मी सॉरी आई नाही मम्मी, मम्मी कुठे, मग मम्मी आली, काय झालं काय झालं मालक काय झालं, ह्याला घ्या जरा, मग ती घेऊन गेली आणि मग नंतर तिला काहीतरी काम होतं तर ह्यांची वर परमिशन मागायला पण आली आणि ही वेट्टा दात वर करून, दात वर करून, दात काढून हसत हसत आणि त्या कौरवला सांगते की मम्मी परमिशन मागायला आली. ती बाई आली आणि म्हणे की झालं त्याला मी झोपवलं आहे आणि आता मला काहीतरी काम आहे तर मी हे करू का, मी जाऊ का, म्हणून तो झोपलाय. तर <laughs> मम्मी परमिशन मागायला आली. अगं लाज वाटली पाहिजे तुला, लाज. काय करून ठेवलंय स्वतःच्या आईचं. म्हणजे ना थोडं बड्या घरात गेली काय, लायकीपेक्षा जास्त मिळालं काय, ही तर एकदमच एकदम त्या आईला काहीच ठेवलं नाही आणि त्या भावाला तर काडीची किंमत नाही. म्हणजे तो भाऊ पण किंमत देण्याच्या लायकीचा नसावा बहुतेक, त्याच्यामुळेच त्याची बायको गेली असेल तोंड घेऊन. आणि आता आली परत आली ते आली, तिचं एवढं आता हे करतायत, इतकं दाखवतायत तिला आणि इतकं आता आली आणि आता ती लाडकी वहिनी आणि आमच्या वहिनीने हे केलं, आमच्या वहिनीने ते केलं. अरे बाबा तुमचे एकदा चांगले पोळले ना तुम्ही, मग कशाला परत परत तिला दाखवताय. परत कुठेतरी गेली तोंड घेऊन तर तुम्ही आन्सरेबल आहात हा. परत परत तुम्ही तिला दाखवताय, नंतर ती अशीच गायब झाली आणि लोकांनी विचारलं की मग मूग गिळून गप्प नाही बसू शकत तुम्ही. इतके म्हणजे इतके धूर्त आहेत ना हे, इतके म्हणजे काही चालतं आणि काही तर आपली मनमानी चालवली यांनी. आणि मग ते त्यांचं पर्सनल असतं, यांच्या मनाप्रमाणे पर्सनल होतं, यांच्या मनाप्रमाणे पब्लिक होतं. वा रे वा शाणे. आणि हा कौरव किती ग्रेट आहे मला माहिती नाही आहे, जावई म्हणून किती ग्रेट आहे ते नाही माहिती, पण मुलगा म्हणून तर अजिबातच नाही आहे. कारण तो मुलगा म्हणून काय करत असतो काय माहिती, नुसता बायकोच्या मागे लोंबत असतो, माहेरी पडीक असतो, नाहीतर तिच्या माहेरच्यांचंच काय ना काहीतरी, कारण तेच मेजर कॉन्टेंट तेच देतात ना, त्याच्यामुळे त्यांच्याच मागे पुढे हा करत असतो. आता पण मुलगी गेली आहे तिथे ट्रिपला, तर गेला लगेच, सोडल्या सोडल्या लगेच नाशिक गाठलं. अरे काय आहे तुझं, काय आहे, म्हणजे इतके असे कसे असतात यार, मला खरंच कळत नाही. ही प्रजाती फक्त ही स्पेशल DBSसाठी क्रिएट झाली आहे का? हे नवरे असे DBSलाच मिळाले आहेत का, की ज्यांना अमाप सुट्ट्या असतात, काही कामं नसतात आणि काम न करता पण यांच्याकडे फिरण्यासाठी, खाण्यासाठी, सगळ्यासाठी पैसे असतात. कोणाकडे मुलीचा पैसा ओरबाडून खाल्ला जातोय, बच्चा दिखाओ पैसे कमाव, नाहीतर मग बीवी दिखाओ पैसे कमाव, असे वेगवेगळ्या मार्गाने हे लोकं पैसे कमवत आहेत आणि लोकांना तोत्या बनवून मस्त मज्जा करतायत. तर ही प्रजाती कशी काय म्हणजे ह्यांनाच मिळाली आहे. आणि प्लस हे लोकं जातात ते जातात, ह्यांच्यामध्ये किती स्टॅमिना आहे आणि किती म्हणजे मेहनत, म्हणजे असं काम करून मेहनत करायची ह्यांच्यामध्ये ती धमक नाही आहे, ती मेहनत ते नाही करू शकत काम करण्याचं, पण भटकण्यासाठी कधीही तयार असतात. म्हणजे अगदी 3 वाजता उठून पण प्रवास करतील, परत रात्री 12ला पण तिथून निघतील. म्हणजे माणसं आहेत की ह्यांची लाईफस्टाईल काय, काय कोणी काय ह्यांच्याकडनं शिकावं, काय घ्यावं, it is so unrealistic.
खरं कारणच नव्हतं. एखादा माणूस असता तर तो गपचूप आपल्या घरी गेला असता, एक दिवस आराम केला असता, दुसऱ्या दिवशी गेला असता, पण नाही, तिला सोडलं आणि तसाच निघाला. त्या मुलाची काय लहान मुलाचे काय विचार नाही, त्याला पण सकाळी कधीही उठवायचं, कधी कुठेही फिरवायचं. आणि त्या भक्षीचं लग्न लग्न सांगून लग्नाची तयारी फलाना ढिमकाना आणि लग्नाचे टायटल देऊन देऊन ह्याने सॉलिड छापल्या. ह्याचे टायटल पण काहीतरी भयंकरच असतात. मैनाने व्योमला असं, मग पुढचं रिकाम्या जागा भरा. आता तर मी गेमच ठेवणार आहे ह्यांच्या ना टायटलची ना वाट लावायची. आता हा गेम आता मी लवकरच स्टार्ट करणार आहे की पुढे तुम्ही म्हणजे फुल फुल जे तुम्ही इमॅजिन करू शकता ना लिहायचं, रिकाम्या जागा भरा. ह्यांना खूप खूप हौस आहे ना रिकाम्या जागा सोडायची, तर आता आपण त्या भरूया आणि ते भरल्यानंतर यांना कळेल की म्हणजे काय चीज असणे इमॅजिनेशन. फॉर एक्झाम्पल ह्याने टायटल दिले तयारी भक्षीच्या डॉट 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 डॉट, आपण लिहायचं जेवाजेवीची. अजून तुम्हाला जे सुचतंय ते लिहा, तयारी भक्षीच्या जेवणाची, जेवणाच्या तयारीची. त्याच्यानंतर मैनाने योमयोमला कानाखाली वाजवली, काय जे पण मनाला येईल ते, म्हणजे कारण हे लोकांनी वाव दिलाय आणि ह्या लोकांनी आपल्याला चान्स दिलाय, तर आपण तो चान्स सोडलाच नाही पाहिजे. सो आपण तो चान्स घ्यायचा आणि आपण त्याच्यावरून गेम करायचा. कसं वाटतंय आयडिया मंडळी? लवकरच मी टाकते कम्युनिटीला, आपण गेम खेळूया मस्त मस्त. ह्याचेच नाही, असे अजून महाभाग आहेत, असे एकदम सिलेक्टिव्ह टायटल आणि त्याच्या पुढे तुम्ही आपली कल्पनाशक्ती दाखवायची. सो कमिंग बॅक टू मायना. मायनाचं तर म्हणजे काहीही कॉन्टेंट असतं. आता 4 दिवस तर नुसतं मॉल आणि तयारी आणि शॉपिंग, मग हे राहिलं ते राहिलं, त्याच्यामध्ये त्या गगनाचा बड्डे, मग तो गगन, मग त्या गगनचं पूर्ण व्हिडिओ, असं नाही म्हणजे एक टॉपिक एवढीशी गोष्ट असते त्याच्यावरती हा अख्खाच्या अख्खा व्लॉग छापतो. त्याच्यामध्ये काहीच बघण्यासारखं नसतं, काहीच इम्पॉर्टंट नसतं, काहीच इंटरेस्टिंग नसतं. इतका फुकट, म्हणजे अक्षरशः त्या महिन्याच्या फेस व्हॅल्यूवरती हा आपला चॅनल पळवतोय. आणि लिटरली लोकं बच्चा दिखाओ पैसे कमाओ स्कीमच्या अंडर ट्रॅप झालेत आणि ह्याच्या मुलांना बघायला ह्यांचं 5-5 वर्षाचं कॉन्टेंट फिक्स आहे. पुढचं पुढे बघू, तोपर्यंत लोकांना एखादी गोष्ट आपल्याला 21 दिवस सलग बघितली तर सवय लागते किंवा 21 दिवस सलग केली तर आपल्याला त्याची सवय लागते. तर तुम्ही विचार करा, एखादं कॉन्टेंट आपण वर्षानुवर्ष बघतोय तर ते सहज कसं सोडणार? तर त्याच्यामुळे ते सहज सोडलं जात नाही. आणि हे बरोबर ह्या लोकांनी पकडलं आहे आणि ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन हे लोकं वाटेल तसं काहीही कॉन्टेंट नसतानासुद्धा व्हिडिओ अपलोड करतात, काहीही दाखवतात. अक्षरशः लोकं इतकी सवय झाली आहे की कोणाचं कोण आपल्याला काही कळत नाही, आपला काही संबंध नाही, त्याच्याशी आपलं काही घेणं देणं नसतानाही लोकं ते कॉन्टेंट बघतात, ते कॉन्टेंट कन्झ्युम करतात आणि ह्यांची धन करून देत आहेत. सो हा माणूस अक्षरशः फुकट आहे, इतका म्हणजे नावाप्रमाणेच वायफळ आहे ना, अक्षरशः एक नंबरचा वेल्हा. आणि हा पण म्हणजे दिलरुबाच आहे नुसता. इतके वेळेला ते बाय ग बाय ग, इतके वेळेला बोलतो बाय ग बाय ग बाय ग बाय ग, की एखादी बाई पण इतके वेळेला बाय ग बोलत नसेल. मी स्वतः कधी म्हणजे बाई ग हा शब्द मला कधी मी कधी बोललीच नाही जितका हा माणूस बोलतो, बाय ग बाय ग बाय ग बाई बजल बाई काय रेशी, म्हणजे कसं आहे ना हा. आणि एकतर याने टायटल दिलेलं आणि जे की हे लोक असं दाखवतात पण की आपण किती ग्रेट पॅरेंट्स आहोत आणि आपण किती ग्रेट पॅरेंटिंग करतो, तर हे तुमच्या मुलांनी शिकलंच पाहिजे. तर बाबा आम्हाला तुझ्याकडनं शिकण्याची काहीही गरज नाही आहे, आम्ही आमच्या मुलांना विकायला नाही काढलं. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुझ्याकडनं काही शिकण्याची जर नौबत आली किंवा तुझ्याकडनं शिकण्याचं जर कोणी विचार पण करत असेल ना, त्याने ही गोष्ट लक्षात ठेवावी की याने मुलं विकायला काढली यार, तर ह्या माणसाकडनं काय शिकायचं? हे कसलं पॅरेंटिंग आहे? आधी मुलीला आणि आता मुलाला. आणि अक्षरशः म्हणजे नंगूपुंगू अवस्थेमध्ये हा दाखवतो. मी इन्स्टाला दाखवलं पण होतं त्याचं पिक्चर, आणि ते मी कधी असं दाखवत नाही, मी काहीतरी फूल बिल असं लावून ठेवते, पण त्या दिवशी मी दाखवलं, पर्पजली दाखवलं, कारण ह्यांना कळायला पाहिजे की हे कोणीही शेअर करू शकतं. जर मी शेअर करू शकते तर कोणीही ती गोष्ट शेअर करू शकतं आणि कुठेही शेअर होऊ शकतं. तर ह्या लेवलवर जर तुम्ही स्वतःच समोरच्याला एखाद्या विकृत व्यक्तीला जर तुम्ही स्वतःहून ओपन डोर करत असाल किंवा तुम्ही त्याला आ बैल मुझे मार असं किंवा आ बैल मेरी बच्चे की ले ले असं काहीतरी करत असाल, तर ऑब्व्हियसली ना की होणारच. मग तेव्हा जेव्हा हे लोक नंतर येऊन असं बोलतात, जेव्हा की कौरव बोलला नाही आहे या गोष्टीवर, कारण तो तेवढा लायकीच नाही. जो माणूस स्वतः स्वतःच्याच मुलांना सोडत नाही तर तो दुसऱ्यांच्या बाबतीत काय बोलणार ना. सो मला इतकंच म्हणायचं आहे की जेव्हा इतर लोकं किंवा ह्यांचे जे ओळखीचे किंवा ह्यांच्यासारखे जे बनू पाहतायत आणि जेव्हा ते लोकं जेव्हा या गोष्टीवर भाष्य करतात, तसे तर सगळेच एका माळेचे मणी आहेत, ते पण आपल्या मुलींना नंगपुंगू दाखवतात, जे ह्याचे आहेत the great followers, specially डुकऱ्या आणि ही बोचू आणि बोचूचा मित्र तो पक्या, तर हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत. हे लोकं ह्याला बघतात आणि ह्याच्या मुलीसारखं आपल्या मुलांना ब्रेक, पण तो कुठल्या लेवलवर जातो आणि तो काय करतो हे पण बघा, आडून आडून त्याचे चाळे बघा. म्हणजे हे खरं तर बॅन झालं पाहिजे, हे रिपोर्ट झालं पाहिजे. आणि एका पॉईंटला यूट्यूबला पण फरक नाही पडत. यूट्यूब पण म्हणतं की ठीक आहे, it's your responsibility, तुम्ही दाखवताय. उद्या जर तुमच्या बाबतीत काही झालं तर यूट्यूब सरळ हात वर करतं. यूट्यूब म्हणतं की तुम्ही तुमच्या नियरेस्ट पोलीस स्टेशनला रिपोर्ट करा म्हणून. हे मला माहिती आहे, मी असंच हवेत बोलत नाही आहे. एका पॉईंटनंतर यूट्यूब काहीही करत नाही. ते म्हणतात की आमच्या पॉलिसी अंतर्गत एवढंच होतं, आम्ही फार फार तर त्याला काहीतरी म्हणजे ते क्रॉप करायला लावू शकतो किंवा त्या व्हिडिओवरती स्ट्राईक मारू शकतो किंवा तो व्हिडिओ डाऊन करू शकतो. त्या पलीकडे जर तुमचं काही झालं असेल, तुमचे फोटो लीक झाले असतील किंवा काही झालं असेल आणि ते जर तुम्ही दाखवलं असेल तर त्याची जबाबदारी तुमचीच असते आणि म्हणून तुम्हाला आता ते सॉर्ट आउट करायला लागेल. मग तुम्ही तुमच्या लोकल पोलीस स्टेशनला कंप्लेंट फाईल करा आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात. सो जेव्हा आपण जे काही होतं आजूबाजूला तेव्हा आपण जेव्हा गव्हर्मेंटवरती स्पेशली पक्यासारखे लोकं किंवा बोचनासारखे लोकं जेव्हा असं आवाज उठवतात, गव्हर्मेंटवरती बोट उचलतात, तेव्हा हे लोकं आपापसात जे ह्याला खतपाणी घालतायत हे ह्यांच्या मित्रांनाच का नाही सांगत? ह्यांचं पहिलं कर्तव्य आपल्या मित्रांना, आपल्या ओळखीच्यांना समजावणं आहे ना. जर तेच लोकं नंगा नाच करत असतील, आणि खरंच मला असं वाटतं की ह्या लोकांना का नाही फटका बसत, हे मी याआधीही बोललेली आहे की उगाचच आहे ना निष्पाप लोकांचा बळी जातो आणि हे पापी आहे ना हे तसेच राहतात. ह्याचा अर्थ असा नाही की त्यांच्या मुलांचं काही व्हावं, मुलाचा काहीच दोष नाही आहे, पण ह्या पॅरेंट्सना, ह्या व्यक्तींना जे हे असे वागतात ह्यांना काहीतरी धडा मिळाला पाहिजे, ह्यांना काहीतरी असं घडलं पाहिजे ना की ज्याच्याने ह्यांचे डोळे उघडले पाहिजे. आणि जेव्हा हे लोक स्वतःच असं वागतात, ह्यांना दुसऱ्याच्या बाबतीत किंवा झालेल्या गोष्टीच्या बाबतीत बोलण्याचा काहीच अधिकार नाही आहे. जर तुमची संगतच अशी आहे, तुम्ही तुमच्या संगतीतल्या लोकांना नाही आवर घालू शकत, तर तुम्ही दुसऱ्यांना काय बोलू शकता? जो माणूस स्वतःच्या मुलाला इतकं म्हणजे इतकं घाणेरड्या लेवलवर ह्या माणसाने अब्यूज केलेला आहे, लिटरली it's an abuse. आणि खरंच ह्याच्या घरचे बघतात किंवा ह्याची बायको बघते की ह्यांचं सगळ्यांचं मिलीभगत आहे आणि हे लोकं पैशासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात, हे अगेन अँड अगेन हे लोकं प्रूव्ह करतात. आता स्वतःची मुलं जेव्हा ह्याला कमी पडतात तेव्हा हा दुसऱ्यांकडे जातो आणि आजूबाजूच्या मुलांनाही टार्गेट करतो. म्हणजे ह्याचं इतक्या लेवलवरती फक्त आणि फक्त हा कमाई करतोय ह्या यूट्यूब ह्या प्लॅटफॉर्मवरून की काही वाटेल ते, म्हणजे जो मिळेल त्याला कॉन्टेंट बनवून विकायला काढलं आहे या माणसाने. आणि अशा माणसांच्या ह्याच्यात सामील होऊ नका. हे तुम्हाला तुमच्या मुलांना म्हणजे तुमचं नाव एखादं असतं ना की आपण त्याच्याबरोबर त्याच्या ओळखीचे आहोत म्हणून असं म्हणजे एक प्राऊड फिलिंग असतं. ह्यांच्याबरोबर जर तुमचं नाव जोडलं गेलं, ह्याच्यामध्ये कुठलंच काहीही तुमचं चांगलं होणार नाही आहे किंवा तुमच्या मुलांची तुमची एक चांगली इमेज हे लोकं दाखवत नाही आहे. हे लोकं कसं तुम्हाला वाईट दाखवता येईल आणि आपण कसे ग्रेट आहोत हे दाखवत आहे. एकदा डोळे उघडून नीट शांत डोक्याने याचा व्हिडिओ बघा. आजचाच व्हिडिओमध्ये त्याने त्या शेजारच्या मुलीला, ते सुद्धा म्हणजे कुठेतरी त्या ते नाशिकच्या घराला, तर तिथे कोणाचं घर आहे तेच मला नेमकं कळत नाही की, कारण ते भक्षी आणि ते लोकं कधी गावी असतात, फुरगाण्याला असतात, कधी इथे असतात. तर ते कोणाचं जे घर आहे तर आता सध्या तिथे भक्षी आहे आणि तिथे बाकी कोणी नाही आहे. तर ह्याचं एकतर म्हणणं होतं की भक्षी पण नाही आहे आणि आम्हाला झोपायचं होतं, हा मुलगा पण खूप त्रास देतो, झोपायला पण नाही दिलं. सो एकतर पहिली गोष्ट स्वतःच्या घरी राहायचं ना, गपगुमान आणि आराम करायचा ना. ती मुलगी होती, तिने सांभाळलं असतं, तू झोपा काढल्या असता आणि काय काय काढलं असतंस नाही का तू आणि तुझ्या बायकोने. एक तुमचा काहीतरी आहे की नाही वेळ बीळ पण नाही, पैशासाठी हपापलेले लोक आले उठून तिकडे आणि आता तिथे कंप्लेंट करतात. आता कॉन्टेंट नाही म्हणून ते त्यांच्या बाजूच्या मुलीला बोलवून तिला पॉपकॉर्नची लालच देऊन, म्हणजे हा पण त्याच वृत्तीचा माणूस आहे. थोडासा अपग्रेडेड व्हर्जन आहे बस, पण ह्याची पण वृत्ती तीच आहे, हा काही कमीचा नाही आहे. प्रत्येक वेळेला वाईट किंवा अशा गोष्टी होणं म्हणजे ते एक्स्ट्रीम लेवलचं आहे, हे थोडंसं लो म्हणजे सॉफ्ट लेवलचं आहे, पण आपण तेच करतो. खिल्ली उडवणं, लहान लहान मुलांना टार्गेट करणं, त्याच्यानंतर कोणाच्या परमिशनने तू तिला शूट केलं आणि तिच्या आई वडिलांनी दिली असेल तर तिच्या आई वडिलांसारखे मूर्ख तेच. म्हणजे मी खूप हसली त्या गोष्टीवरती. It was quite funny, but apart from that मला ते खूप विचित्र वाटलं की ऑन कॅमेरा त्या मुलीला पॉपकॉर्न खायला देऊन की खा खा, तूच खा, तूच खा, एकदाचे संपव, आम्हाला ठेवूच नको, कशी खाते, नुसती खायला आली आहे असं वगैरे, म्हणजे इतकं तो बोलला. कसं काय एक आईबाप म्हणून जर तुम्ही ह्याचे व्हिडिओ बघताय, तुमच्या मुलीला तुम्ही खायला नाही घालत का हो? हां, ती लहान आहे, भले तिने मागितलं तर ह्या माणसाला समजायला नको का की काय दाखवायचं काय नाही दाखवायचं, किती बोलायचं काय नाही बोलायचं कॅमेरासमोर. हा तू ते मी तुमच्याकडे जेवायला येऊ का वगैरे, तोपर्यंत तिची टांग खेचत होता तिथपर्यंत ठीक आहे, पण तिला ते खायला देऊन की बाबा मी हिला कसं पॉपकॉर्न खायला देतो आणि ही कशी अधाशासारखी खाते, वर हे तू बोलून पण दाखवतो की खा, कशी खाते बघ, खा एकदाचं ते संपव. म्हणजे खरंच यार, मी असती ना त्या जागी तर मी क्वेश्चन केलं असतं की बॉस, एकतर तुला माझ्या मुलीला इतकं फिल्म करण्याची परमिशन दिली कोणी, आणि केलंस ते केलंस, वरून तिला असं दाखवतोय की तिला खायला मिळत नाही, तिला काहीच नाही आणि ती काहीतरी ह्याचंच खाणं खाते, आणि म्हणजे विचित्र होतं ते, खूप वाईट होतं आणि खूप वाईट तऱ्हेने ते पोर्ट्रे केलेलं होतं. हा स्वतःच्या मुलांखेरीज दुसऱ्यांच्या मुलाला नेहमीच असंच ट्रीट करतो. इवन तो जो मामाचा मुलगा आहे त्याला पण असाच करतो, त्याला टपली मारणं, त्याचे केस खेचणं, त्याला अशा बऱ्याच कॉमेंट पण आलेल्या, पण मग ह्याला त्या मिरच्या झोमतात, नाही ते मी प्रेमाने करतो, मी माझ्या मुलांशी पण असा वागतो. नाही, आम्हाला नाही दिसत असा वागताना. तेव्हा तुला दाखवायचं असतं म्हणून मग तू असं एखाद्या वेळेला तिचं केस बी सोडून असं काहीतरी करून दाखवतो फक्त प्रूव्ह करण्यासाठी, बट नॅचरली तुझ्याकडनं ते होत नाही. स्वतःच्या मुलांना अजिबात तू काही ह्यातलं 1% पण काहीच असं करत नाही. तुझ्या मुलाने नुसतं ॲ केलं तरी अगो बॉय अगो बॉय काय झालं, बरं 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 चला चला चला, लगेच तुझं चालू होतं. पण दुसऱ्यांच्या मुलांना घालून पाडून बोलणं, त्यांची खिल्ली उडवणं, त्यांना मारणं, त्यांचे केस खेचणं, हे तुझं सर्रास चाललेलं असतं. म्हणजे ते असतात ना एक कुचके काका, चिमटे बिमटे काढणारे, गपचूप रडवणारे, तसलं ती कॅटेगरी आहे या माणसाची. सो बरेच दिवस झाले ह्याच्याबद्दल बोलायचं होतं आणि खरं तर म्हणजे इतके थुकरट व्हिडिओज असतात ना, इतके थुकरट व्हिडिओज असतात की ह्याच्या व्हिडिओमध्ये असं नवीन बोलण्यासारखं, नवीन काही सांगण्यासारखं काहीच नसतं. पण मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की असलं थुकरट कंटेंट बघायला पण पब्लिक जमा होतं आणि व्ह्यूज असतात ह्याला, म्हणजे लाईक तासाच्या चारपट व्ह्यूज असतात, एकेका तासाला 3-3 4-4 हजार व्ह्यूज असतात. सो काय बघतात आणि काय पानचटपणा मला खरंच कळत नाही. म्हणजे जस्ट त्या महिन्याचं एक तिच्या ह्याच्यावरती फेस व्हॅल्यूवरती लोकं मे बी जे मी स्टार्टिंगला सांगितलं तेच रिझन असावं की सवय लागली आहे आणि त्या सवयीप्रमाणे आपले बघत जातात. असेलही तसं. बघता बघता माझा जो नॉर्मल टाईम आहे तेवढा मी बोलतच गेले आणि तेवढा वेळ झालंच आपलं पॉडकास्ट. बट वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट करत राहीन. कदाचित 1-2 दिवसमध्ये माझे पॉडकास्ट येणारही नाहीत, डिपेंड्स. आता माहिती नाही मला तिथे कसं काय प्लॅन आणि कसं सिच्युएशन, मला वेळ मिळतो आहे. सो मी अकॉर्डिंगली तुम्हाला अपडेट करेन. सॅटर्डेपर्यंत तरी नॉर्मल पॉडकास्ट येतील. सॅटर्डेनंतर मी तुम्हाला जसं जे काही असेल ते मी अपडेट करेन. ठीक आहे. So that's it for the today's podcast. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये उद्या नवीन कॅरेक्टरसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.